Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
खेड तालुक्यातील युवा उद्योजक, सर्वसामान्य गोरगरिबांचे स्वप्न फुलवणारे अभ्यासू व्यक्तिमत्व निलेशदादा थिगळे यांनी आपले विचार व्यक्त करताना सर्व खेड तालुक्यातील तमाम जनतेला दीपावलीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा दिल्या. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके, पुणे यांच्यासोबत.
जय महाराष्ट्र. ताई, दीपावलीचा सण हा फुलांनी सजलेला आहे आणि आज निवडणुकीचा चौघडा प्रत्येक गावागावात आणि प्रत्येक तालुक्यात गाजलेला आहे. त्या अनुषंगाने सर्व मतदार राजांना आपण कशा पद्धतीने दीपावलीच्या शुभेच्छा देणार आहात?
सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. मी कुरुळी जिल्हा परिषद गटातून इच्छुक, महिलांना जागा निघाल्यामुळे मी इच्छुक आहे. तर समाजकार्य करण्याची माझी मला आवड आहे आणि महिलांना रोजगार मिळावा, पाणी, रस्त्याचा प्रश्न असेल तर सर्व सर्वावर काम करण्याची माझी इच्छा आहे.
ही इच्छा आहे. ताईंनी आता सांगितलेलं की पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. प्रत्येक माणसाला मूलभूत मूलभूत ज्या गरजा आहेत त्या मिळाव्यात, आपलं आरोग्य आपल्या हाती ते मिळावं. त्या अनुषंगाने काय केलेले की मी एक सामाजिक कार्याची एक धुरा खांद्यावरती घेऊन माझे पती निलेश भाऊ थिगळे थिगळे साहेब यांनी आतापर्यंत समाज हितासाठी भरपूर कार्य कामगिरी केलेली आहे आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून मी आता उद्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आहे आणि दिवाळीच्या सर्व लोकांना त्यांच्या मनापासून त्यांनी काय केलेले हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. गाईत गाई आंबू गाई, काय सांगू तिची नवलाई, आंबूच्या भेटीला सारा खेड तालुका आला आणि दीपावलीचा सण फुलाने सजला आणि आज दिलीप मोहिते पाटलांची दसरे चौघडा वाजल्यासारखं सर्व आशीर्वादाच्या भेटीसाठी सर्व म्हणजे आज अतिथी आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने आपण आज या दीपावलीच्या निमित्ताने कशा पद्धतीने सर्वसामान्य गोरगरिबांना आणि कृषीप्रधान देशातल्या काळ्याच्या सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांना काय शुभेच्छा देणार आहात?
सर्वप्रथम सर्वांना दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आपण जसं म्हणलं ते खरं आहे की इथं खऱ्या अर्थानं सकाळपासून लोकांचा ओघ चालू आहे. आपण जर पाहिलं तर ताईंनी आताच आम्हाला सांगितलं की आम्ही दोघांनी अजून काहीच खाल्लेलं नाहीये. जे सकाळी सात वाजता सहा वाजल्यापासून जी गर्दी चालू आहे त्या अजूनही लोक अण्णांना भेटायला येतात. की खरं तर गेल्या पंचवीस वर्षापासून पस्तीस वर्षापासून समाजाची जी निस्वार्थपणे त्यांनी सेवा केलेली आहे त्याचा हा खऱ्या अर्थानं परिपाक आहे. कारण आपण जर पाहिलं तर अनेक मंडळी सत्तेमध्ये असताना त्यांच्याकडे लोकांची गर्दी होत असते, एकदा सत्ता गेल्यानंतर लोकांची गर्दी कमी होते. परंतु अण्णांचं आणि ताईचं मात्र वेगळं आहे की त्यांनी खऱ्या अर्थानं तालुक्याचं पालकत्व घेतलेलं आहे. त्याच्यामुळे गेल्या पस्तीस वर्षापासून सत्तेमध्ये असू अथवा नसू परंतु लोकांचा प्रश्न सोडण्याचा त्यांचा जो ओघ आहे तो मात्र कायमच असा आहे, म्हणून खऱ्या अर्थानं त्यांच्याकडे आपल्याला ही गर्दी पाहायला मिळते. आणि दुसरी गोष्ट अशी की आज दीपावलीचा पाडवा आहे, या निमित्तानं अण्णांचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, हितचिंतक आहेत, तालुक्यातली गोरगरीब जनता आहेत, ते अण्णांचं भेट देण्यासाठी, सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी निश्चितपणाने येत असतात.
साहेब, तुम्ही एक धार्मिक धार्मिक कार्य करणारे झुंजार नेतृत्व आहात आणि समाजाच्या मुळाशी जाऊन समाज कार्य करणारे व्यक्तिमत्व आहात. राजकारण तुम्ही फक्त किती वीस टक्के परंतु समाजकारण ऐंशी टक्के करणारे व्यक्तिमत्व आहात. त्या अनुषंगाने आता उद्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून जे निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुमची अर्ध अर्ध म्हणजे सौपत्नी आज तुम्ही निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून उभी केलेली आहे, त्या अनुषंगाने आपलं काय म्हणायचं?
कसं आहे की शेवटी मी अण्णांचा एक छोटा कार्यकर्ता आहे. कुठलाही शिष्य जर आपण बघितलं तर आपल्या तो गुरुला फॉलो करत असतो. अण्णांचे जसे आचार विचार आहेत की काही झालं तरी राजकारण न करता प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त समाजाची सेवा कशी करता येईल, पदाच्या माध्यमातून तळागाळातल्या गोरगरीब जनतेला न्याय कसा देता येईल आणि सामान्यातल्या सामान्य माणसापर्यंत विकास कसा जाईल, हा अण्णांचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून मी देखील तशा पद्धतीनं गेल्या आठ वर्षापासून राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष म्हणून, जिल्हा उपाध्यक्ष म्हणून समाजामध्ये काम करतोय. आणि मी देखील आजपर्यंत कुठल्याही पदाची अपेक्षा न करता कायम अण्णा जी जबाबदारी दिली ती आजपर्यंत व्यवस्थित पार पाडत आलो. आणि मी सुद्धा काम करताना कधी गट गण असं न करता संपूर्ण तालुक्यामध्ये जिथं जिथं मला शक्य आहे अण्णा.
ज्या ठिकाणी कमी त्या ठिकाणी हिरीगिरी जाऊन समाज कार्य करण्याचं काम केलेलं आहे.
हो,
सर, आपलं नाव सांगा ना संपूर्ण.
मी निलेश श्रीपती थिगळे, उपाध्यक्ष पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आणि कुरळी जिल्हा परिषद गटामध्ये महिलेला त्या ठिकाणी सर्वसाधारण महिला आरक्षण पडलेलं आहे. आणि मी गेल्या आठ वर्षापासून समाजामध्ये प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं असेल, अण्णांच्या माध्यमातून जे आमच्या भागामध्ये प्रश्न असेल, एम I D सीच्या भागामध्ये प्रश्न असतील, ते सर्व प्रश्न सोडवण्याचं काम गेल्या सात आठ वर्षापासून करत आलोय आणि यापुढेही करत राहणार आहे.
आणि यापुढे करत करत राहणार आहे. आता दादांनी सांगितलं, नेता नव्हे कार्यकर्ता, निलेश भाऊ तुम्ही सर्वांकरता. आणि आज थिगळे घराण्याची घराणशाही टिकवण्यासाठी बीज अंकुर अंकुरच्या मातीत पेरव, त्या मातीत सुगंध दरवळल्याशिवाय राहणार नाही. निलेश भाऊ तुम्ही खूप मोठे झाला, झाडासारखे उंच झालात, पण जीवन देणाऱ्या मातीला रक्ताच्या नात्याला आतापर्यंत विसरलेले नाही. त्यामुळे तुमचे विजय भाऊ आणि तुमचं असंच पाऊल पुढे पुढे गगनाकडे जावं आणि तुम्ही यशाकडे दोरणार हवे, कीर्तीला असा आकार यावा आणि ठरलेला स्वप्नांचा क्षण साकार व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र. घोडके पत्रकार, महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही.
Live Maharashtra हाक तुमची साथ आमची.